कारंजा तालुक्यातील कामरगाव येथील जिल्हा परिषद विद्यालयाजवळ असलेल्या कट्यारमल यांचे देशी दारूचे दुकान स्थलांतरित करण्याची मागणी मागील काही वर्षांपासून स्थानिकांनी लावून धरली असून त्यासाठी अनेकदा गावकऱ्यांकडून उपोषण व आंदोलन करण्यात आली होती. त्यामुळे सदर देशी दारू दुकानाचे मालक कामरगाव येथील मध्यभागात दुकान स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाकडे नाहरकत प्रमाणपत्राची मागणी केली. त्यानुसार संबंधित ग्रामसेवकाने तीन जून रोजी घेतलेल्या ग्रामसभेत या विषयाची माहिती ग्रामपंचायत सदस्य व इतरांना न देता तसेच सदर विषय सूचीत समाविष्ट न करता प्रोसिडिंग तयार केले. यावरून सदर प्रकरणी संबंधित ग्रामसेवकाने ग्रामपंचायत अधिनियमाचा भंग केला असल्याने सदर दुकानाच्या स्थलांतरास परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी कामरगाव ग्रामपंचायतचे सदस्य प्रशांत श्रीराम देशमुख व सुनीता सुरेश ठाकरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांसह इतरांना पाठविलेल्या निवेदनातून केलेली आहे. सदर देशी दारूच्या दुकानाला नमूद ठिकाणी स्थलांतरणास परवानगी दिल्यास गावातील शांततेचा भंग होऊन वादविवादाच्या घटनात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सदर देशी दारू दुकानाच्या स्थलांतरास परवानगी देण्यास येऊ नये अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य प्रशांत देशमुख व सुनीता ठाकरे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी राज्य उत्पादन शुल्क विभाग, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त व पोलीस अधीक्षक यांच्यासह इतरांना दिलेल्या निवेदनातून केलेली आहे. येत्या पंधरा ऑगस्ट पर्यंत परवानगी नाकारली नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी उपोषण करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. दिवसेंदिवस दारूच्या व्यसनाधीन होत असलेल्या तरुणांच्या संख्येत वाढ होत असल्याने दारूचे दुकान गावापासून एक किलोमीटर असावे अशी मागणी करणाऱ्या सदस्यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. मागील काही दिवसांपासून कामरगावात दारूच्या दुकानाच्या परिसरात काही लोकांमध्ये वादविवादाचे प्रसंग घडल्याची परिस्थिती लक्षात घेता व गावातील तरुणाईच्या बेरोजगारपणात वाढ होऊन दारूच्या व्यसनाच्या अधीन होऊन आपल्या परिवाराची राखरांगोळी करणाऱ्या दारुड्या असणाऱ्या व्यक्तींकडून आपल्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असल्याचे अनेक उदाहरणे गावात पाहायला मिळत आहे. हे लक्षात घेता ग्रामपंचायत कामरगाव येथील युवा सदस्य गावात दारू विक्रीच्या दुकानाला गावापासून एक किलोमीटरपर्यंत दूर नेण्याच्या मागणीला सर्व स्तरातून पाठिंबा दिला जात आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.